कोण राहिले का? अ, साहेब, अपात्रतेच्या अ, सुनावणी जी शिवसेनेची चालू होती, त्यानंतर आता आपल्या पक्षाची देखील सुनावना सुनावणी सुरू होणार आहे. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापासून या संपूर्ण प्रक्रियेला सुरुवात होणार आहे आणि एका महिन्याच्या आत अध्यक्ष महोदयांना त्यावरती निकाल देखील द्यायचा आहे. कसं पाहता एकूणच कशा प्रकारे आपण या सुनावणीला सामोरे जाणार आहोत?
निवडणूक आयोगाच्या माध्यमातून पक्षाची सुनावणी होते आहे. मी सर्व कायदेशीर प्रक्रियेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामोरं जातो आहे. आम्हाला विश्वास आहे पक्ष आणि पक्षचिन्ह आणि आमच्या आमदारांबद्दलचा जो काही निर्णय होईल तो आमच्या बाबू बाजूला सकारात्मक राहील, कारण आमची बाजू भक्कम आहे आणि आमची बाजू कायदेशीर आहे.
दुसरीकडे आपण पाहिलं तर निवडणूक आयोगात ज्यावेळी अ, संपूर्ण ही प्रक्रिया सुरू असताना सुद्धा अ, पवार साहेब त्या ठिकाणी येऊन बसले होते. या सुनावणीला जर ते येऊन बसले तर कुठेतरी एक अ, दबाव हा कायम असणार आहे. त्या प्रश्नांना कशा प्रकारे आपण फेस करणार आहात?
नाही, निवडणूक आयोग हे निवडणूक आयोगाचं काम करत असतं. शेवटी को साहेब जातात, आमचे पक्षातले लोक वरिष्ठ पदाधिकारी जातात, त्यावर काही कोणाचा दबाव नसतो. निवडणूक आयोग दबावात न येता त्यांचं कायदेशीर उत्तर देईल आणि आम्हाला विश्वास आहे. मी मगाही सांगितलं त्या पद्धतीनं विजय हा आमचा निश्चित असेल.
वनकणी,
अ, सर, एकंदरीतच छगन भुजबळ अ, यांनी अ, आपली सरकार विरोधाची जी भूमिका आहे ती सातत्याने मांडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. छगन भुजबळ हे तुमच्या पक्षातील आहेत आणि सरकारमध्ये मंत्री देखील आहेत, तरी देखील जरांगे पाटलांच्या विरोधात ते सातत्याने भूमिका मांडताना पाहायला मिळतात.
तुम्ही एका गोष्टीची गफलत करताय, सरकार विरोधी भूमिका कुठेही भुजबळ साहेबांनी मांडलेली नाही. <clears throat> Rashtrawadi Congress पक्षाची एक लाईन ठरलेली आहे की ओबीसी आणि इतर समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, जातीनिहाय जनगणना पण झाली पाहिजे. ही मागणी जी पक्षाची आहे तीच मागणी भुजबळ साहेब मांडतायत. याच्यामुळे तुम्ही गफलत कृपा करून करू नका, ही पक्षाचीच लाईन आहे आणि ती भुजबळ साहेब मांडतायत.
सर, जरांगेने जर
दिवसेंदिवस पाहायला मिळाली,
ओबीसींवर अन्याय.
नाही, भुजबळ साहेब त्यांची ओबीसींच्या बाबतीतली भूमिका आत्तापासून नाही तर मंडल आयोगापासून ते मांडत आलेले आहेत. आणि या प्रश्नाचं उत्तर मला असं वाटतं तुम्ही भुजबळ साहेबांना अधिक विचारलं पाहिजे. त्यांनी ओबीसीच्या आरक्षणासाठी आजच नाही वारंवार भूमिका घेतलेली आहे आणि मराठा समाजाची आरक्षणाची मागणी जी जरांगे पाटलाच्या नेतृत्वात आज होते आहे ती पण रास्त आहे. आणि मला विश्वास आहे हे महायुतीचं सरकार, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, हे तिन्ही नेते सक्षम आहेत. त्यामुळं ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला सुप्रीम कोर्टात टिकणारा आरक्षण द्यावं ही सरकारची भूमिका आहे आणि ती लवकरात लवकर सरकार पार पाडेल याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
पण दिवसेंदिवस जरांगे पाटलांच्या मागण्या ह्या वाढतच आहेत. आधी अ, कुणबी प्रमाणपत्रांच्या होत्या, त्यानंतर अ, रक्ताच्या नात्याच्या होत्या, आता ते म्हणतायत की सोयऱ्यांच्या देखील मिळायला हव्या.
सोयरे.
याकडे कसं पाहता, सरकार हतबल झालंय का जरांगे पाटलांचं जे म्हणणं आहे ते ऐकण्याबाबत?
तुम्ही माननीय मुख्यमंत्र्यांचं विधिमंडळाच्या शेवटच्या दिवशी मराठा आरक्षणाच्या संदर्भाच्या उत्तरात जे भाषण ऐकलं, त्यानंतर स्वतः मंत्री उदय सामंत, स्वतः मंत्री गिरीश महाजन, स्वतः मंत्री संदीपान भुमरेजी हे तीनही अंतरवाली सराटीला गेले आणि तिथे त्यांनी जे उत्तर दिलं तेच उत्तर आम्ही सांगतो की एकोणीसशे पासष्ट पूर्वी ज्यांचे कुणबी दाखले असतील आणि जे त्यात पात्र असतील त्यांनाच कुणबी समाजाचं सर्टिफिकेट भेटून ओबीसीच्या आरक्षणाचा त्या ठिकाणी लाभ घेता येईल. बाकी आता त्या जरांगे पाटील काय मागण्या करतायत आणि त्यावर सरकारने काय करावं, सरकार सरकारची भूमिका योग्यपणे पार पडेल.
तुम्ही सहमत आहात का? ते जरांगे पाटील म्हणतात की सोयऱ्यांना देखील प्रमाणपत्र दिले पाहिजे. सरकार म्हणते एकीकडे ज्यांचे दाखले सापडले त्यांच्या रक्ताच्याच नातेवाईकांना पुढचे दाखले मिळतील, परंतु मनोज जरांगे पाटील सरकारकडे अट धरतात आहेत की सोयऱ्यांना देखील प्रमाणपत्र जे आहेत ते कुणबी प्रमाणपत्र, ओबीसी प्रमाणपत्र दिले पाहिजे. याच्यामध्ये तुमची भूमिका काय?
माझी भूमिका अशी आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळावं, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता.
आता अनेक जर बघितलं असेल आपण तर आता मनोज जरांगे पाटलांचे जे अ, समाजाचे बांधव आहे बीडमध्ये अनेक त्यांना नोटिसा पाठवण्यात आल्या. सरकार कुठेतरी त्यांचं जे चोवीस तारखेला जे चोवीस तारखेला त्यांची सभा होणार आहे ना, त्या संदर्भात नोटिसा पाठवल्या गेल्या आणि सरकार कुठेतरी त्यांचं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करत आहे असं वाटतं.
कशाची नोटीस? नोटीस कशा संदर्भात? ट्रॅक नाही, एक एक लक्षात घ्या, सरकारचा प्रयत्न हाच असतो कुठल्याही सरकारचा की राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी. मराठा समाजाच्या मागण्या ह्या रास्त आहेत, मराठा समाज आंदोलन करते, ते संवैधानिक पद्धतीने करते, सरकार सरकारची विनंती करते. आता ती नोटीस आहे, ती काही एफ आय आर असेल किंवा काही गुन्हे दाखल होतील अशा पद्धतीचं नाही, पण कोणीही कायदा आणि सुव्यवस्था हातात घेऊ नये, जेणेकरून माजलगावला जे प्रकरण घडलं किंवा बीडला जे प्रकरण घडलं, प्रकाशदादांचं घर जाळलं गेलं त्या ठिकाणी, अशा कुठल्या अनुचित फायदा म्हणजे अनुचित प्रकार घडू नये आणि मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये इतर कोणी आपला दुसराच उद्देश साध्य करण्याचा प्रयत्न करू नये, यामुळे सरकार सरकारची काळजी घेणार आहे.
सर सर तुम्ही म्हणाले होते की सर
विजय वडेट्टीवार असं म्हणतायत की मराठा समाजाला आरक्षण द्यायचं नाहीये, तर मग त्यांच्याकडे तुम्ही वारंवार भेटायला कसं जाता? मराठा आरक्षण हा विषय महायुतीनंच वाढवलाय.
विजय वडेट्टीवार हे विरोधी पक्षनेते असल्यामुळे त्यांच्याकडून तेच अपेक्षित आहे. शेवटी आता माझं म्हणणं असं आहे की विरोधी पक्ष असेल किंवा सत्ताधारी, कोणीही याच्यामध्ये आगीत तेल टाकण्याचं काम करू नये. सरकार सरकारचं काम करते. विरोधी पक्षनेत्यांनी सुद्धा मराठा समाजाला आरक्षण, टिकणारं आरक्षण कसं देता येईल यासाठी स्वतः सहकार्य करावं. विरोधी पक्षाची भूमिका म्हणजे उचलली जीभ आणि लावली टाळ्याला अशी नसावी. त्यांनी सुद्धा सह सरकारसोबत येऊन ओबीसीचे आरक्षण जाणार नाही आणि मराठा समाजालाही सुप्रीम कोर्टात टिकणारं आरक्षण मिळेल या भूमिकेमध्ये सरकारसोबत सहभागी व्हावं, तर ती विरोधी पक्ष तो पक्का आहे, कुचकामी नाही असं ठरेल.
सर, प्रवक्त्यांची बैठक झाली.
महायुतीच्या सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकनाथराव शिंदे साहेब असे तीन घटक पक्ष एकत्र आहेत. आणि आम्हाला आज आमचा एक प्रशिक्षण शिबिर आहे, त्यामध्ये सुरुवातीचं सोशल मीडिया आणि प्रवक्त्यांबाबतीतचं जे मार्गदर्शन या ठिकाणी प्रांताध्यक्ष आणि अजितदादांकडून झालं, ते तुम्हाला जे इनपुट भेटलं तसंच झालेलं आहे. माझी वक्तव्य, मी माझी भूमिका त्या ठिकाणी मांडली होती, पण कुठल्याही पक्षाच्या वक्त्यांनी, मग मीच एकटा नाही तर भारतीय जनता पार्टीचा असेल किंवा शिंदे साहेबांच्या गटाचा असेल, त्यांनीसुद्धा तिन्ही पक्षांमध्ये समन्वय राहावा अशाच पद्धतीनं बोलावं आणि जे आमच्यावर तोंडसुख घेण्याचं.